क्रेडिट कार्ड म्हटलं की बहुतेक लोकांना कर्ज, व्याज आणि ई एम आय आठवतात. पण तुम्हाला माहीत आहे का, योग्य वापर केल्यावर हेच क्रेडिट कार्ड तुम्हाला एक वर्षात एक लाख रुपयेपर्यंत कमाई करून देऊ शकतो, तेही कायदेशीर आणि रिस्क फ्री पद्धतीने. आज मी तुम्हाला चार स्मार्ट ट्रिक सांगणार आहे, ज्या वापरून साधारण माणूस ही रोजच्या खर्चातून, बँकेच्या ऑफर्समधून आणि थोड्याशा हुशारीमधून वर्षभरात लाख रुपये वाचवू शकतो किंवा कमवू शकतो. शेवटपर्यंत बघा, कारण शेवटच्या पॉईंटमध्ये मी एक असा हॅक सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या कमाईच्या इंजिन दुप्पट होईल. Number one, cashback planning. वर्षभरात यातून पंचवीस हजारपर्यंतचा फायदा होऊ शकतो. क्रेडिट कार्डवर एक पर्सेंट ते पाच पर्सेंट कॅशबॅक मिळतो. साधारण माणसाचा वार्षिक खर्च किराणा, फ्यूल, बिल्स, शॉपिंग पाच लाखापर्यंत मानला आणि सरासरी दोन पर्सेंट कॅशबॅक धरला तर फक्त रोजच्या खर्चातून दहा हजार मिळतील. पण प्रो प्लॅनिंग केलं तर हा आकडा पंचवीस हजारापर्यंत नेता येतो. कसं? नेहमी कॅशबॅक श्रेणी असलेलं कार्ड वापरावं. जसं ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर पाच पर्सेंट परतावा देणारा, फ्युलवर तीन पर्सेंट परतावा देणारा. बंपर ऑफर्समध्ये बँक फेस्टिवल डेजला मोठी खरेदी करा. उदाहरणार्थ दिवाळी सेलमध्ये फर्निचर, गॅजेट्स घेणे. फॅमिली फ्रेंड्सची मोठी खरेदी तुमच्या कार्ड्सवरून करा आणि त्यांच्याकडून कॅश घ्या. यामुळे वर्षभरात तुमच्याकडे कॅशबॅकमधून चांगला पैसा मिळेल आणि थेट हे तुमच्या बिलामधून वजा केला जाईल. Number two, rewards points maximization. तीस हजारापर्यंत कॅशबॅक. बहुतेक लोक रिवॉर्ड्स पॉईंट्सकडे दुर्लक्ष करतात, पण योग्य वापर केला तर हेच points free flights, hotel stay किंवा ई कॉमर्स व्हाउचरमध्ये बदलू शकतात. उदाहरण, शंभर रुपये खर्च केल्यावर पाच पॉईंट्स मिळणारे कार्ड घेतले आणि वर्षभरात सहा लाख खर्च झाले तर तुम्हाला तीस हजार पॉईंट जमा होतील. हे पॉईंट कॅश व्हॅल्यूमध्ये वीस ते तीस हजार होऊ शकतात. अशा कार्ड्स निवडा जे बोनस पॉईंट देतात. उदाहरण, वर्षातील सुरुवातीला एक ठराविक खर्च गाठल्यावर एक्स्ट्रा दहा हजार पॉईंट्स मिळतात. तुमच्या ऑफिस फ्रेंड्सच्या बुकिंग्स तुमच्या कार्डवरून करा आणि पॉईंट्स जमा करा. पॉईंट्स एक्सपायर होण्यापूर्वी त्यांचा वापर करा. हे रिवॉर्ड्स पॉईंट्स तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट व्हाउचर्समध्ये बदलू शकता आणि फ्री वस्तू घेऊ शकता. त्यामुळे तुमचा रोख खर्च कमी होऊन ती रक्कम बचत म्हणून राहते. Number three, bank special offers, sign up bonus. वीस हजारांपर्यंत फायदा होऊ शकतो. बऱ्याच बँका ग्राहकांना कार्ड घेण्यावर साइन अप बोनस देतात. उदाहरण, ॲमेझॉन प्राईम दोन हजार रुपये कॅशबॅक किंवा दहा हजार रिवॉर्ड पॉईंट्स देतात. स्मार्ट लोक वर्षभरात दोन ते तीन कार्ड वापरून बोनस घेतात आणि मग गरज नसल्यास बंद करतात. त्याचबरोबर बँका ई कॉमर्स आणि ब्रँडसोबत स्पेशल टायअप ऑफर्स देतात, जसे एच डी एफ सी कार्डावर आयफोन खरेदी केल्यावर पाच हजार रुपयाचा कॅशबॅक किंवा ॲक्सिस कार्डवर हॉटेल बुकिंगला पन्नास पर्सेंट सूट. जर तुम्ही मोठी खरेदी किंवा ट्रॅव्हल्स यासाठी योग्य वेळ निवडली तर एका डीलमध्ये पाच हजार ते दहा हजारपर्यंत वाचवू शकता. वर्षभरात अशा तीन ते चार मोठ्या ऑफर्स वापरल्या तर वीस हजारापर्यंत सहज फायदा मिळू शकतो. नंबर चार, पेमेंट फ्लोट आणि इन्व्हेस्टमेंट हॅक, पंचवीस हजारापर्यंत फायदा होऊ शकतो. क्रेडिट कार्ड एक मोठं शस्त्र आहे, म्हणजे फ्री क्रेडिट पिरियड साधारणतः तीस ते पंचेचाळीस दिवस, म्हणजे या काळात तुम्ही बँकेचे पैसे वापरू शकता, तेही व्याजाशिवाय. समजा महिन्याच्या सुरुवातीला दोन लाख खर्च केले आणि बिलाची तारीख पुढच्या महिन्याच्या वीस तारीख आहे. या दीड महिन्यात हा दोन लाख एफ डी किंवा लिक्विड म्युच्युअल फंडमध्ये ठेवा, जिथे सहा ते सात पर्सेंट वार्षिक रिटर्न मिळतो. अशा छोट्या छोट्या प्लॉट्सवर वर्षभरात वीस ते पंचवीस हजार व्याज मिळू शकतं. बिलाची तारीख कधीही चुकवू नका, नाहीतर व्याज दर खूप जास्त असतो. ऑटो पे सेट करा आणि खर्च बिलिंग सायकलच्या सुरुवातीला ठेवा. ही ट्रिक फार कमी लोक वापरतात, पण मोठ्या खर्च करणाऱ्यांसाठी ही एक सोन्याची खाण आहे. निष्कर्ष, एक लाख कसा जमा होतो? आता पटकन हिशोब करू. कॅशबॅकपासून पंचवीस हजार, रिवॉर्ड्स पॉईंटपासून तीस हजार, बँक ऑफर्स आणि साइन अप बोनसपासून वीस हजार आणि पेमेंट फ्लोट व्याजपासून पंचवीस हजार, एकूण एक लाख. हे सर्व तुम्ही रोजच्या खर्चातून योग्य वेळ निवडून आणि बँक ऑफर्सचा फायदा घेऊन करू शकता. मुख्य म्हणजे या खेळात शिस्त, वेळेवर बिल पेमेंट आणि योग्य प्लॅनिंग असणं आवश्यक आहे. मित्रांनो, कार्ड हे फक्त खर्चाचे साधन नाही, तर योग्य वापरल्यास ते कमाईचे हतियार सुद्धा आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe आणि this is Ashish, over and out.